मंत्री अजित पवार यांनी आज अर्थसंकल्प सादर केला आणि यामध्ये अनेक मोठ्या घोषणा देखील करण्यात आल्या. आपण पाहिलं तर महिलांसाठी देखील अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या आणि याच्याच पार्श्वभूमीवर बाळासाहेब भवन येथे महिलांच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. आपण पाहू शकता की मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी इथे उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्या काय सांगाल, महिलांसाठी अनेक मोठ्या घोषणा जाहीर करण्यात आल्या, पण मात्र विरोधक जे आहेत ते यावर टीका करतात.
विरोधकांचं काम हे टीका करण्याचं आहे आणि सरकारचं काम आहे लोकांना न्याय देण्याचं. तर मला वाटतं आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे फडणवीसजी आणि अजित पवार या सर्वांनी आज महायुतीच्या सरकारने आज पूर्ण महाराष्ट्रातल्या ज्या महिला आहेत, ज्या भगिनी आहेत, यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही सर्व जणी, सर्व महिला आम्ही त्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो, कारण महिलांचा विचार करणारे खूप कमी लोक आहेत आणि विचार करून परत ते कार्य करणारे खूप कमी आहेत. ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे, भगिनी योजना, ही फार महत्वाची योजना आहे. यामध्ये 21 ते 60 वयोगटातल्या महिलांना 1,500 रुपये मंथली हे दिले जाणार आहेत. हे फार महत्वाचं आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, यामध्ये 3 गॅस सिलेंडर हे कुटुंबांना मोफत दिले जाणार आहे. मला वाटतं प्रत्येक व्यक्तीसाठी आणि प्रत्येक गटासाठी या अर्थसंकल्पात काही ना काही आहे आणि फक्त बहिणीच नाही तर भावांना सुद्धा दिलेलं आहे. बेरोजगार मुलांना सुद्धा 10,000 स्टॅम्पेड दिलं जाणार आहे आणि मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. ही सुद्धा मुख्यमंत्र्यांची योजना आहे.
प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला 3 मोफत सिलेंडर देण्यात येणार आहेत. मोफत 3 सिलेंडर वर्षाला देण्यात येणार आहे. मोठी घोषणा करण्यात आली आहे.
नाही, ही खरोखर कौतुकास्पद गोष्ट आहे, कारण सन्माननीय मुख्यमंत्री जे आहेत तुम्ही पाहिलेलं आहे, 2 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी बहुतांशी योजना आणलेल्या आहेत आणि सर्वांच्या लोकांच्या हिताच्या आणि लोकोपयोगी असंच त्यांनी कार्य केलेलं आहे. आणि ही योजना जी आहे 3 सिलेंडर जे तुम्ही म्हणताय ते 3 सिलेंडर आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. जी अन्नपूर्णा योजना आहे त्या व्यक्ती महिलांसाठी ही योजना आहे. आणि 3 सिलेंडर म्हणले की तुम्हाला माहिती आहे, एका एका महिन्याला सुद्धा एक सिलेंडर आम्हाला फार इनफ असतो. 3 सिलेंडर म्हणजे आमचे 3 महिने त्यामध्ये जाणार आहेत. आणि ही योजना आहे ती खूप सुंदर आहे आणि अशाच बहुतांशी योजना येणार पण आहेत. तुम्ही पाहत राहा, येणाऱ्या कालावधीमध्ये महिलांसाठी आणि युवांसाठी सुद्धा बहुतेक छान योजना आपले सन्माननीय मुख्यमंत्री देणार.
शीतलताई, उद्धव ठाकरे यांनी टीका केली, ते म्हणतात की हे जुमला अर्थसंकल्प आहे.
उद्धव ठाकरे स्वतः कधी काही करू शकले नाही. स्वतः तुम्ही अर्थसंकल्पात कधीही ना जनतेची काळजी केली ना महिलांची काळजी केली. आम्ही त्या पक्षात असताना महिलांना काय वागणूक मिळत होती हे जग जाहीर आहे. तुम्ही फक्त तुमचं कुटुंब, माझा मुलगा आणि माझा पुतण्या, माझा पुतण्या, माझा भाचा एवढंच तुम्ही केलेलं आहे. तर मला असं वाटतं ह्या माननीय मुख्यमंत्री हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेचे विचार करणारे मुख्यमंत्री.
धन्यवाद आपल्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जैन सह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.
सरकारने आज महिला